गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार मित्रांनो, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Gunheshodh News Network. आज आपण घेऊन आलो आहोत अंगावर काटा आणणारा धक्कादायक आणि रहस्यमय खुनाचा थरार. ड्रममध्ये मृतदेह आणि रील स्टार पत्नी फरार. होय, ही घटना घडली आहे राजस्थानमधील खैरथल जिल्ह्यातील किसनगड बास येथे. चला तर मग पाहूया संपूर्ण तपशील. सतरा ऑगस्ट रविवार, किसनगड बास येथील एका घराच्या छतावर प्रचंड दुर्गंधी पसरली. शेजाऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. ड्रम उघडला गेला आणि त्यातील दृश्य पाहून सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. आत होता एका तरुणाचा निघृण खून केलेला मृतदेह. त्याच्या शरीरावर धारदार शस्त्राने केलेले वार स्पष्ट दिसत होते. इतकेच नव्हे तर मृतदेह लवकर कुजावा यासाठी त्यावर मीठ टाकण्यात आले होते. मृत व्यक्तीची ओळख पटली, तो होता हंसराम, वय अंदाजे पस्तीस वर्ष, उत्तर प्रदेशच्या शहाजहानपूर जिल्ह्यातील रहिवासी. गेल्या काही महिन्यांपासून तो पत्नी व तीन मुलांसह किसन गडबास येथे भाड्याने राहत होता. हंसरामची पत्नी सुनीता ही सोशल मीडियावर रील्स बनवण्यात अगदी रमलेली होती. ती पतीसोबत व्हिडिओ तयार करून इंस्टाग्राम सारख्या प्लॅटफॉर्मवर अपलोड करत असे. मात्र दुसरीकडे हंसरामला दारूचे व्यसन होते. तो घर मालकाचा मुलगा जितेंद्र याच्यासोबत वारंवार दारू पित असे. याच दरम्यान सुनीता आणि जितेंद्र यांच्यात जवळीक वाढली आणि हंसराम अडथळा ठरल्यामुळे त्याच्या खुनाचा कट रचण्यात आला. खुनानंतर सुनीता आपल्या तीन मुलांसह आणि प्रियकर जितेंद्रसोबत फरार झाली. मात्र पोलिसांनी कसून तपास करत तिजारा येथून या दोघांना अखेर गजाआड केले आहे. सध्या दोघांची चौकशी सुरू आहे. या प्रकरणाने देशभरात खळबळ उडवली आहे, कारण रील स्टार पत्नीचा खुनात सहभाग, निळ्या ड्रममध्ये मृतदेह ठेवण्याची निर्मम पद्धत, तीन लहान मुलांना घेऊन प्रियकरासोबत फरार होणे, सोशल मीडियामुळे वाढलेला गुंता. राजस्थान पोलिसांचे म्हणणे आहे की या खुनामागे कौटुंबिक कलह, प्रेम संबंध आणि सोशल मीडियावरील अति गुंतवणूक हे मुख्य कारण असल्याची शक्यता आहे. मित्रांनो, ही घटना फक्त कौटुंबिक हिंसाचाराचे भयावह रूप नाही, तर सोशल मीडियाच्या आभासी दुनियेतील अति गुंतवणुकीचा घातक परिणामही दाखवते.
आपल्याला या प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा गुन्हेशोध न्यूज न्यूज नेटवर्कला आणि घंटीचं बटन दाबा, जेणेकरून पुढील गुन्हेशोध कथा आपण सर्वात आधी पाहू शकाल. मी होते मीनाक्षी घोडके. पुन्हा भेटूया एका नव्या गुन्हेशोध कथेसह. तोपर्यंत स्टे सेफ, स्टे अलर्ट.